नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचे युद्धाभ्यास झालेले आहेत 2025मध्ये, तर त्यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत आणि त्यासंबंधी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न पाहायला मिळालेले आहेत, त्यासाठीच आपण त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती एक तरी प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठीच महत्त्वाचा टॉपिक आहे, सर्वांनी लक्ष द्या. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारत आणि इजिप्तमधील सायक्लोन 2025 या संयुक्त लष्करी सरावाची तिसरी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर मित्रांनो, याचे आयोजन हे राजस्थान राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की सायक्लोन 2025 हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे? तर भारत आणि इजिप्तमध्ये झालेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि याचे आयोजन हे राजस्थान राज्यामध्ये करण्यात आले होते. तर पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती घेतलेली आहे, तर लक्ष द्या. भारत आणि इजिप्तमधील संयुक्त लष्करी सराव सायक्लोन 2025, तर याचे आयोजन हे राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या सरावाचे आयोजन हे कधी करण्यात आलेले आहे? तर 10 ते 23 फेब्रुवारी 2025 या दिवशी याचे आयोजन झालेले आहे. कितवी आवृत्ती होती 2025ची? तर तिसरी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. भारत आणि कोणत्या देशामध्ये फेब्रुवारी 2025मध्ये संयुक्त लष्करी सराव एकुवेरिन सुरू झाला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे हा सराव? तर भारत आणि मालदीव या देशामध्ये झालेला आहे एकुवेरिन हा सराव. पहा मित्रांनो, त्याबद्दलची महत्त्वाची माहिती आहे, लक्ष द्या. भारतीय लष्कर आणि मालदीव राष्ट्रीय संरक्षण दल यांच्यातील संयुक्त लष्करी सराव एकुवेरिनची 13वी आवृत्ती ही मालदीवमध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि हा सराव 2 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत करण्यात आलेला आहे. आणि कितवी आवृत्ती होती? तर 13वी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा. कमोडो या बहुपक्षीय नौदल सरावाची 5वी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे इंडोनेशिया या देशामध्ये करण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, इंडोनेशियाच्या नौदलाने आयोजित केलेला 5वा बहुपक्षीय नौदल सराव कमोडो तर हे 16 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू झालेले आहे. आणि मित्रांनो, त्याचे आयोजन हे 16 ते 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या कमोडो या बहुपक्षीय नौदल सरावात कोणते देश सहभागी होते? तर रशिया, चीन, भारत आणि अमेरिका या देशांचा यामध्ये सहभाग होता, तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते एप्रिलपर्यंतची 2025ची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठीच आपण ही PDF बनवलेली आहे, ज्यामध्ये सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो, तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला 2024ची संपूर्ण वर्षभराची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. भारत आणि कोणत्या देशामध्ये धर्मसंरक्षक 2025 या लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आले? तर कोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे मित्रांनो हा सराव? तर भारत आणि जपान या देशामध्ये झालेला आहे धर्मसंरक्षक 2025 हा लष्करी सराव. तर पहा मित्रांनो, याचे आयोजन कधी करण्यात आले होते? तर 25 फेब्रुवारी ते 9 मार्च या दरम्यान धर्मसंरक्षक 2025 हा सराव आयोजित करण्यात आला. याची कितवी आवृत्ती होती 2025ची? तर 6वी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये आवृत्तीसुद्धा विचारली जाते मित्रांनो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे. भारतीय लष्कराने कोणत्या राज्यातील बेट द्वारका या ठिकाणी जल थल रक्षा 2025 हा लष्करी सराव केला आहे? तर कोणत्या ठिकाणी या सरावाचे आयोजन करण्यात आले? तर गुजरात या ठिकाणी या सरावाचे आयोजन करण्यात आले आहे. पहा मित्रांनो, भारतीय सैन्याने भारतीय तटरक्षक दल आणि सागरी पोलिसांसोबत गुजरातमधील बेट द्वारका या ठिकाणी जल थल रक्षा 2025 हा मोठ्या प्रमाणावर लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या सरावाचा मुख्य उद्देश काय आहे? तर बेटाची सुरक्षा मजबूत करणे, बेकायदेशीर अतिक्रमण रोखणे आणि विविध सुरक्षा यंत्रणांमधील समन्वय वाढवणे हा या सरावाचा मुख्य उद्देश आहे. डेझर्ट हंट 2025 या एकात्मिक त्रिसेवा विशेष बल सराव कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, 24 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीत air force station Jodhpur Rajasthan या ठिकाणी याचे एकात्मिक त्रिसेवा विशेष बल सराव डेझर्ट हंट 2025 आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि भारतीय हवाई दलाच्या विशेष दलांनी भाग घेतला होता. तर लक्षात ठेवा. 12वा संयुक्त विशेष सैन्य सराव खंजर 12 हा भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर मित्रांनो, खंजर 12 हा भारत आणि किर्गिस्तान या दोन देशामध्ये झालेला सराव आहे. तर पहा त्याबद्दलची संपूर्ण माहिती. भारत आणि किर्गिस्तान संयुक्त विशेष सैन्याचा 12वा संस्करण खंजर 12 हा किर्गिस्तानमध्ये 10 मार्च ते 23 मार्च 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेला आहे. हा महत्त्वाचा लष्करी सराव 2011मध्ये सुरू झालेला आहे, लक्षात ठेवा.
द्विपक्षीय नौदल सराव वरुण 2025ची 23वी आवृत्ती भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आली होती? तर मित्रांनो, हा नौदल सराव भारत आणि फ्रान्स या दोन देशामध्ये झालेला आहे. तर पहा, भारत आणि फ्रान्स दरम्यान द्विपक्षीय नौदल सराव वरुण 2025, तर याचे आयोजन हे 19 ते 22 मार्च 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेले आहे. तर कितवी आवृत्ती होती याची 2025ची? तर 23वी आवृत्ती आहे आणि याचे आयोजन हे अरबी समुद्र या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा. भारतीय सशस्त्र दलाने प्रचंड प्रहार सराव 2025 कोठे आयोजित केले? तर याचे आयोजन हे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय आणि रशियन नौदलामधील द्विपक्षीय सागरी सराव इंद्र 2025ची 14वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे चेन्नई या ठिकाणी करण्यात आले आहे. कितवी आवृत्ती होती मित्रांनो? तर 14वी आवृत्ती होती 2025ची इंद्र सराव 2025ची, लक्षात ठेवा. आणि हा सराव कोणामध्ये झालेला आहे? तर भारत आणि रशिया या दोन देशामधला हा सराव आहे, लक्षात ठेवा. भारत आणि कोणत्या देशामध्ये टायगर ट्रम्प 2025 या त्रिसेवा द्विपक्षीय सरावाची चौथी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे अमेरिका या देशामध्ये करण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, भारत आणि अमेरिका या त्रिसेवा द्विपक्षीय सराव टायगर ट्रम्प 2025ची चौथी आवृत्ती भारताच्या पूर्व समुद्र किनारी 1 एप्रिल ते 13 एप्रिल 2025 दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा. द्विपक्षीय सराव अग्नि वॉरियर 2024 भारत आणि कोणत्या देशामध्ये सुरू झाला आहे? तर कोणत्या दोन देशामधला हा सराव आहे मित्रांनो अग्नि वॉरियर 2024? तर हा भारत आणि सिंगापूर या दोन देशामधला हा सराव आहे. तर पहा, भारत आणि सिंगापूर यांनी 30 नोव्हेंबर 2024 रोजी अग्नि वॉरियर हा संयुक्त लष्करी सराव करण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, देवलाली महाराष्ट्र या ठिकाणी झालेल्या भारतीय आणि सिंगापूर सैन्यादरम्यान अग्नि वॉरियर या सरावाची कितवी आवृत्ती होती? तर 13वी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. भारतीय नौदल आणि कोणत्या देशादरम्यान द्विपक्षीय सागरी सराव स्लायनेक्स आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये झालेलं आहे. पहा मित्रांनो, याचे आयोजन हे 17 ते 20 डिसेंबर दरम्यान विशाखापट्टणम किनाऱ्यावर भारत आणि श्रीलंका दरम्यान द्विपक्षीय नौदल सराव स्लायनेक्स 2024 हा आयोजित करण्यात आलेला आहे. भारत आणि कोणत्या देशामध्ये डिसेंबर 2024मध्ये पहिला संयुक्त सराव सिम्बेक्स आयोजित करण्यात आला आहे? तर याचे आयोजन हे भारत आणि कंबोडिया या दोन देशामध्ये झालेले आहे. पहा मित्रांनो, भारत आणि कंबोडियाचा पहिला संयुक्त टेबल टॉप सराव सिम्बेक्स हा 1 डिसेंबर 2024 रोजी foreign training node Pune Maharashtra या ठिकाणी सुरू झाला आहे.
कोची येथे राष्ट्रीय सागरी शोध आणि बचाव अभ्यास सारेक्स 24 कोणी आयोजित केला आहे? तर याचे आयोजन हे भारतीय तटरक्षक दल यांनी केलेलं आहे. पहा मित्रांनो, भारतीय तटरक्षक दलाने 27 ते 30 नोव्हेंबर दरम्यान कोची या ठिकाणी राष्ट्रीय सागरी शोध आणि बचाव सराव सारेक्स 24 आयोजित केलेला आहे, ते लक्षात ठेवा. पाचवा भारत व्हिएतनाम संयुक्त लष्करी सराव हा विनबॅक्स कोणत्या भारतीय शहरात सुरू झाला आहे? तर याचे आयोजन हे अंबाला या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर कोणत्या दोन देशामधला हा संयुक्त लष्करी सराव आहे? तर भारत आणि व्हिएतनाम या दोन देशातला आहे, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, भारत आणि व्हिएतनाम यांच्यातील पाचवा संयुक्त लष्करी सराव विम्बेक्स हा 4 नोव्हेंबर रोजी हरियाणातील अंबाला या ठिकाणी सुरू झाला आहे. चला पुढचा प्रश्न पहा. नोव्हेंबर 2024मध्ये तिसरा भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रेहिंद कोठे सुरू झाला आहे? तर मित्रांनो, या सरावाचे आयोजन हे आपल्या महाराष्ट्रातील पुणे या शहरामध्ये करण्यात आलेले आहे, तर लक्षात ठेवा. कोणत्या दोन देशामधला हा सराव आहे? तर भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशामधला हा संयुक्त लष्करी सराव आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, 28व्या मलबार सराव 2024 कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे विशाखापट्टणम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान सागरी द्विपक्षीय सराव सिम्बेक्सची 31वी आवृत्ती आयोजित करण्यात आली? तर हा सराव भारत आणि सिंगापूर या दोन देशामधला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. भारत आणि कोणत्या देशामध्ये नववा संयुक्त सराव गरुड शक्ती 2024 सुरू झाला आहे? तर मित्रांनो, कोणत्या दोन देशामधला हा सराव आहे? तर भारत आणि इंडोनेशिया या दोन देशामधला हा गरुड शक्ती 2024 हा सराव आहे, लक्षात ठेवा. जकार्ता येथे भारत आणि इंडोनेशिया यांच्यात गरुड शक्ती 2024 या संयुक्त विशेष सैन्य सरावाची नववी आवृत्ती आयोजित करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल तर अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, TCS आणि IBPS परीक्षेनुसार आपण हे प्रश्न काढलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, या PDFमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. मित्रांनो, तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.